नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी नामिबिया दौऱ्यावर. दोन्ही देशांदरम्यान ऊर्जा, आरोग्य यासह विविध क्षेत्रात परस्पर सामंजस्य करार होणार. राज्यघटनेतली मूलभूत तत्व आणि मूलभूत अधिकार हे घटनेचा आत्मा, सरन्यायाधीशांचं प्रतिपादन. विरोधी पक्षनेतेपदासाठी महाविकास आघाडीचं सरन्यायाधीशांना निवेदन. अनुदानित अभियांत्रिकी संस्थांमध्ये 100% पदभरती करण्याला मुख्यमंत्र्यांची मान्यता. आणि राज्याच्या बहुतांश भागात पावसाचा जोर कायम, जायकवाडी धरणात 60 टक्क्यावर जलसाठा. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी पाच देशांच्या दौऱ्याच्या शेवटच्या टप्प्यात आज नामिबिया दौऱ्यावर आहेत. पंतप्रधानांच्या उपस्थितीत दोन्ही देशांदरम्यान आर्थिक सहकार्य, ऊर्जा सुरक्षा, आरोग्य आणि औषधनिर्माण या क्षेत्रात परस्पर सामंजस्य करार होणार आहेत. याविषयी अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
आफ्रिका खंड भारताच्या परराष्ट्र धोरणाचे केंद्र बनत असताना पंतप्रधानांचा नामिबिया दौरा महत्वपूर्ण आहे. नामिबियामध्ये खनिजांचे प्रचंड साठे आहेत, जे भारताच्या स्वच्छ ऊर्जा संक्रमणासाठी आणि सध्याच्या तसेच भविष्यातल्या ऊर्जेच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी महत्वाचे आहेत. दोन्ही नेत्यांमध्ये आज होणाऱ्या द्विपक्षीय वाटाघाटींमध्ये ऊर्जा, तेल आणि वायू, महत्वपूर्ण खनिजे, दुर्मिळ पृथ्वीतत्व आणि डिजिटल पायाभूत सुविधा यांसारख्या प्रमुख क्षेत्रांमधील सहकार वाढवण्याबरोबरच आरोग्याच्या सुविधांचा व्याप वाढवण्यावरही चर्चा होईल. भारताची UPI प्रणाली लवकरात लवकर नामिबियामध्ये लागू करण्याबद्दलही दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होईल. पंतप्रधानांच्या भेटीमुळे दोन्ही देशातील व्यावसायिक संबंध वाढतील आणि नामिबियामधील प्रमुख क्षेत्रांमध्ये भारतीय गुंतवणुकीसाठी नवीन मार्ग मोकळे होतील अशी आशा आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी नामिबिया विंडहोक, मी अपर्णा खूंट.
भारतीय राज्यघटनेतली मूलभूत तत्व आणि मूलभूत अधिकार हे घटनेचा आत्मा आहेत. या दोन्हींचा एकत्रित विचार करून सामाजिक आणि आर्थिक न्यायासाठी काम करण्याचं आवाहन सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केलं आहे. काल मुंबईत राज्य विधिमंडळाच्या वतीनं सरन्यायाधीश गवई यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर भारतीय राज्यघटना या विषयावर उपस्थितांना मार्गदर्शनपर भाषणात ते बोलत होते. कुठल्याही पदासोबत जबाबदारीही येते आणि भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे पाईक असलेल्या आपल्याला सरन्यायाधीश पदाची जबाबदारी मिळाली ही अभिमानाची गोष्ट असल्याचं त्यांनी नमूद केलं. विधिपालिका, न्यायपालिका आणि कार्यपालिकांनी राज्यघटनेच्या मर्यादेत काम केल्यास कोणत्याही संस्थेत मतभेदाची स्थिती निर्माण होणार नाही, असं सरन्यायाधीशांनी सांगितलं. ते म्हणाले,
भारतीय राज्यघटनेच्या हे तीन स्तंभ आहेत, विधिपालिका, कार्यपालिका आणि न्यायपालिका. या घटनेने निर्माण केलेला आहे. कॉन्स्टिट्यूशनने प्रत्येक तीन विंगला आपले आपले अधिकार वाटून दिलेले आहे आणि आपल्या घटनेच्या सीमेमध्ये त्या अधिकारांची अंमलबजावणी होत असेल तर मग कुठल्याही संस्थांमध्ये कॉन्फ्लिक्ट येण्याची परिस्थिती येणार नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केलेल्या भाषणात सरन्यायाधीशांच्या कामकाजाच्या पद्धतीसोबतच त्यांच्या स्वभाव वैशिष्ट्यांचा उल्लेख केला. ते म्हणाले,
प्रत्येक शनिवार रविवारी गवई साहेब देशभरातल्या कुठल्या तरी कोर्टामध्ये, कुठल्या तरी वकिलांच्या संघटनेच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या ज्युडिशियल कामावर त्यांच्या संबंधाचं कधी प्रेशर आलं नाही आणि म्हणूनच सामान्यातल्या सामान्य किंवा मोठ्यातल्या मोठ्या माणसांना सारख्याच पद्धतीनं भेटताना आपल्याला दिसतात.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी केलेल्या भाषणात राज्यघटनेचं महत्त्व आणि विविध पैलू सरन्यायाधीशांनी समजावून सांगणं ही घटना भारतीय लोकशाहीला बळकट करणारी असून ही बाब विधिमंडळाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिली जाईल असं प्रतिपादन केलं. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात फक्त न्यायमूर्ती म्हणून नव्हे तर आदर्श नागरिक आणि संवेदनशील प्रेरणादायी व्यक्तिमत्व असलेल्या सरन्यायाधीशांचं कार्यकर्तृत्व दीपस्तंभासारखं असल्याचं नमूद केलं. या सोहळ्यापूर्वी विधिमंडळाच्या दोन्ही सदनात सरन्यायाधीशांच्या अभिनंदनाचा ठराव एकमतानं संमत करण्यात आला. दरम्यान विधानसभा अध्यक्षांनी अद्याप विरोधी पक्षनेत्याची निवड केली नसल्याची बाब महाविकास आघाडीनं सरन्यायाधीशांच्या निदर्शनाला आणून दिली. आघाडीच्या शिष्टमंडळानं याबाबतचं एक निवेदन त्यांना सादर केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी वार्ताहरांशी बोलताना अधिक माहिती दिली.
आम्ही विरोधी पक्षाकडून त्यांना महाराष्ट्राच्या विधिमंडळात नेमकं काय चाललंय, विरोधी पक्षाचा आवाज कसा दाबला जात आहे आणि विरोधी पक्ष नेता हे आता मला वाटतं चौथं अधिवेशन आहे, निवडणूक झाल्यानंतर, सरकार स्थापन झाल्यानंतर अजून विरोधी पक्ष नेत्याची निवड किंवा सिलेक्शन हे अध्यक्ष महोदयांनी कसं केलं नाहीये याबद्दल त्यांना अवगत केलेलं आहे.
शासन अनुदानित अभियांत्रिकी संस्थांमध्ये 100% पदभरती करण्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिली आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाच्या आढावा बैठकीत ते काल बोलत होते. सार्वजनिक ग्रंथालय अनुदानात 40% वाढ करण्याच्या प्रस्तावालाही मान्यता दिली असून हा प्रस्ताव तातडीनं वित्त विभागाकडे पाठवावा अशा सूचना त्यांनी या बैठकीत दिल्या. विकास कामांचं वाटप महिला सहकारी संस्थांना करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी काल विधानसभेत दिली. बीड जिल्ह्यात माजलगाव इथल्या पाटबंधारे विभागातल्या कामांच्या वाटपाबाबत सदस्य प्रकाश सोळंके यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेवर ते बोलत होते. विधिमंडळात काल झालेल्या इतर कामकाजाचा हा संक्षिप्त आढावा.
राज्यात झोमॅटो, स्विगी अशा प्लॅटफॉर्मवर काम करणाऱ्या गिग वर्कर्सची वाढती संख्या पाहता सरकार त्यांच्यासाठी स्वतंत्र कायदे करणार असल्याचं कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी सांगितलं. विरोधकांनी नियम 260 अन्वये मांडलेल्या ठरावाच्या उत्तरात त्यांनी ही माहिती दिली. असंघटित कामगारांच्या कल्याणासाठी राज्यात 68 व्हर्च्युअल बोर्डची रचना प्रस्तावित असल्याचंही फुंडकर यांनी सांगितलं.
राज्य सहकारी दूध महासंघातल्या भविष्य निर्वाह निधीमधल्या गैरव्यवहार प्रकरणी सीबीआयकडून तपास सुरू असून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असं दुग्ध विकास मंत्री अतुल सावे यांनी विधानसभेत सांगितलं. तर दिव्यांग कल्याण विभागातली सगळी रिक्त पदं पुढच्या 3 महिन्यात भरली जाणार असल्याची माहिती सावे यांनी विधान परिषदेत दिली. 11वीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत आतापर्यंत 5 लाखापेक्षा अधिक विद्यार्थ्यांना आपल्या पसंतीचं महाविद्यालय मिळालं असून कोणताही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधानसभेत दिली. जालना जिल्ह्यात पोकरा योजनेत झालेल्या अनियमिततेच्या प्रकरणाची चौकशी येत्या 15 दिवसात पूर्ण करून संबंधितांवर कठोर कारवाईचा इशारा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिला. ते काल विधान परिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या प्रश्नाला उत्तर देत होते. राज्यातल्या 261 सहकारी उपसा जलसिंचन योजनांच्या कर्जाच्या थकबाकी संदर्भात कोणताही निर्णय होईपर्यंत संबंधित बँकांनी जप्ती किंवा अन्य कोणतीही कारवाई करू नये, असं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी काल विधानसभेत सांगितलं.
या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विकसित महाराष्ट्र 2047 साठी राज्य शासनाकडून राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण सुरू केलं आहे. नागरिकांना सर्वेक्षणात आपले मत मांडण्यासाठी QR code www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आलेल्या 7 प्रश्नांची उत्तरं द्या. या सर्वेक्षणात कोणतीही वैयक्तिक माहिती घेतली जाणार नाही. तुमचं उत्तर नक्की द्या प्रगतिशील महाराष्ट्रासाठी. नियोजन विभाग, महाराष्ट्र शासन.
पुढच्या वर्षीच्या हज यात्रेसाठी अर्ज प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. यासाठी हज पोर्टल किंवा हज सुविधा मोबाईल ॲपवरून इच्छुकांना 31 जुलैपर्यंत अर्ज करता येणार आहेत. धाराशिव जिल्ह्यात काल शाळा बंदच्या आवाहनाला संमिश्र प्रतिसाद मिळाला. विविध शिक्षक संघटना आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटनांच्या वतीनं धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात एक मॉडेल सौरग्राम निर्माण करण्यासाठी सुरू केलेल्या स्पर्धेत राज्यातल्या 6 जिल्ह्यातल्या 63 गावांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये परभणी जिल्ह्यातल्या 6 गावांचा समावेश आहे. या स्पर्धेत यशस्वी होणाऱ्या गावाला केंद्र सरकारकडून 1 कोटी रुपयांचं अनुदान मिळणार आहे. राष्ट्रीय छात्रसेना एनसीसीच्या महाराष्ट्र बटालियनच्या वतीनं किनवट इथं झालेल्या शिबिरात परभणीच्या श्री शिवाजी महाविद्यालयाच्या कॅडेट्सनी ड्रिल, फायरिंग, मैदानी स्पर्धा तसंच सांस्कृतिक कार्यक्रमात पदकांची लयलूट केली. महाविद्यालयाच्या संघानं विविध स्पर्धांमध्ये एकूण 20 पदकं पटकावली. बोगस खतांची विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी लातूर इथल्या कृषी सहसंचालक कार्यालयात काल छावा संघटनेच्या वतीनं घंटानाद आंदोलन करण्यात आलं. या प्रकरणी कृषी सहसंचालकांना निवेदन देण्यात आल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे.
राज्याच्या बहुतांश भागात पावसाचा जोर कायम आहे. छत्रपती संभाजीनगरसह मराठवाड्यातही अनेक ठिकाणी पावसाची संततधार सुरू आहे. पैठणच्या जायकवाडी धरणात सध्या 53,334 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याची आवक होत असून धरणातला पाणीसाठा 60 टक्क्यांच्या वर पोहोचला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी नामिबिया दौऱ्यावर. दोन्ही देशांदरम्यान ऊर्जा, आरोग्य यासह विविध क्षेत्रात परस्पर सामंजस्य करार होणार. राज्यघटनेतली मूलभूत तत्व आणि मूलभूत अधिकार हे घटनेचा आत्मा, सरन्यायाधीशांचं प्रतिपादन. विरोधी पक्षनेतेपदासाठी महाविकास आघाडीचं सरन्यायाधीशांना निवेदन आणि अनुदानित अभियांत्रिकी संस्थांमध्ये 100% पदभरती करण्याला मुख्यमंत्र्यांची मान्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.